तळेगाव दाभाडे नगर परिषदेची ही सार्वत्रिक निवडणूक पार पडताना आज मतदान होत आहे. सकाळी थंडीचा थोडासा वातावरण असल्यामुळं मतदार बाहेर येण्याचं प्रमाण कमी होतं, परंतु आता मतदारांची रीघ लागलेली आपण पाहताय. मी मतदारांना देखील शहरातल्या प्रत्येक व्यक्तीला, युवक युवती असतील, वयोवृद्ध माझे वडीलधारी असतील, या सर्वांना आवाहन करतो, या शहराच्या सर्वांगीण विकासाकरता राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा यांच्या नेतृत्वामध्ये या शहराला अधिकचा निधी आणून या शहराच्या विकासाला गती देण्याचं काम पुढील काळामध्ये नक्कीच आम्ही सर्वजण करणार आहोत. आपण आपल्या मतदानाचा हक्क बजावून संतोष हरिभाऊ दाभाडे पाटील आणि महायुतीच्या सरकारला आपण साथ द्यावी.
अण्णा, एकूणच पाहिलं तर तळेगावमध्ये चिरीमिरीच्या वातावरणाचे आहे, निवडणूक पार पडत आहे, पण मात्र वडगाव आणि लोणावळ्याची काय परिस्थिती?
वडगाव लोणावळ्यामध्ये आमची मैत्रीपूर्ण लढत सुरू आहे. तिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अबोलीताई ढोरे ह्या वडगाव नगरपंचायतच्या नगराध्यक्ष होतील आणि लोणावळ्याचे देखील राजेंद्रजी सोनवणे हे सुद्धा नगराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे होतील.
अण्णा, मतदान पार पार पडत असताना लोणावळ्यामध्ये पाहायला मिळालं, दोन गटामध्ये काही बाचाबाची झाली आहे, सध्या मीडियामध्ये पाहायला भेटतोय, याबद्दल आपलं काय?
तेवढे किरकोळ वाद होत असतात, कार्यकर्त्यांच्या भावना असतात, प्रत्येक कार्यकर्ता हा आपल्या उमेदवाराकरता झटत असतो, त्यामुळं संघर्ष किंवा मतभेद हे निवडणुकीमध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात, परंतु त्यावरती पोलीस यंत्रणा असेल, निवडणूक आयोग असेल, या सर्वच यंत्रणा काटेकोरपणानं लक्ष ठेवून आहेत. त्यामुळं अशा काही गोष्टी झाल्या तर त्या नियंत्रणात आणण्याचं काम तात्काळ केलं जाते.